2 दिवस झालेले आहेत, 48 तासांपेक्षा जास्त काळ उलटलेला आहे, पण अद्यापही गोळीबाज आमदार ganpat gaikwad यांच्यावरती भाजपनं कुठलीही पक्षाकडून कारवाई अद्याप तरी या क्षणापर्यंत केलेली नाहीये. इतक्या उघडपणे आमदार कायदा हातात घेतायत, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करतायत आणि त्याच्यानंतर देखील पक्षाला या आमदारावरती कारवाई करावीशी का वाटत नसावी? खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून कायद्याचं रक्षण करणं, कायदा करणं ही त्यांची जबाबदारी असते, पण हेच आमदार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन थेट उघडपणे गोळीबार करतायत. आणि गणपत गायकवाडांनी केवळ गोळ्याच चालवल्या नाहीत, तर त्याच्यानंतर जी वक्तव्य केलेली होती ती देखील तितकीच स्फोटक होती. कारण थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती ते आरोप करत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळं आपण गुन्हेगार बनलो आणि अशा पद्धतीची गुन्हेगार प्रवृत्तीची माणसं त्यांनी जवळ केलेली आहेत, हे गणपत गायकवाडांचे शब्द होते. एका प्रकरणामध्ये भ्रष्टाचाराच्या आपल्यावरती आरोप होतात, पण त्या प्रकरणामध्ये एकनाथ शिंदेंनी आपले किती पैसे घेतलेले आहेत हे सुद्धा सांगावं, असं सुद्धा एक धक्कादायक विधान ganpat gaikwad यांनी केलेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर त्यांच्यावरती अद्याप कारवाई होत नसेल पक्षाकडून, तर त्याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? खरं तर शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये समन्वयाच्या दृष्टीनं सुद्धा ही घटना जी आहे ती खूप निर्णायक ठरणार आहे. ज्या कल्याण लोकसभा मतदारसंघाबद्दल इतक्या दिवसांपासून खूप चर्चा सुरू होत्या, हेच ganpat gaikwad त्या उमेदवारीबद्दल विधानं करत होते आणि आता थेट गोळीबाराची घटना झालेली आहे. म्हणजे एकनाथ शिंदे आणि आमची युती जी आहे ती नैसर्गिक आहे. बाळासाहेब ठाकरेंचा हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत, असं जेव्हा ही युती झाली तेव्हा सांगितलं जात होतं. शिवसेनेची काँग्रेस सोबतची जी वैचारिक जवळीक आहे ती आपल्याला योग्य वाटली नाही आणि त्यामुळं बाळासाहेबांच्या विचाराला काळीमा फासला गेला असं म्हणत ही युती जी आहे ती झालेली होती. पण मग भाजप आणि शिंदे गटामध्ये ही स्पर्धा जी आहे ती नेमकी का सुरू आहे आणि ती स्पर्धा गोळीबारापर्यंत कशी काय येऊन ठेपते? जर 3 पक्षांचं आत्ता सरकार आहे आणि 210 पेक्षा जास्त आमदारांचं पाठबळ आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बहुमताचा आकडा केवळ 144 आहे. एका आमदाराचं पाठबळ गमावलं किंवा एका आमदारावरती कारवाई केली तरी या सरकारवरती कुठलाही धोका जो आहे तो पोहोचत नाही. मग अशा पद्धतीनं थेट ऍक्शन घेऊन संदेश देण्यामध्ये भाजप एवढा उशीर का करतंय हा याच्यातला प्रश्न आहे.
आणि आज त्या संदर्भात काही घडामोडी पण घडल्या. शिंदे गटाचे काही आमदार देवेंद्र फडणवीसांना जाऊन भेटले. थेट मुख्यमंत्र्यांच्या विरोधातली अशी वक्तव्य होती आणि ही वक्तव्य जी आहेत ती बेताल आहेत, कुठल्याही पद्धतीने त्याचं समर्थन करता येणार नाही असं म्हणत त्यांनी गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना या सगळ्या प्रकरणामध्ये लक्ष घालायला तर सांगितलं आहेच, पण सोबतच पक्षाकडून सुद्धा काही कारवाई व्हावी अशी विनंती केलेली आहे. बघावं लागेल की या सगळ्या संदर्भामध्ये पक्ष म्हणून भाजप आता गणपत गायकवाडांच्या वरती कारवाई करतंय की नाही. आणि तुम्ही हे पण लक्षात घ्या की गणपत गायकवाड म्हणजे भाजपची जी विचारसरणी आहे त्या विचारसरणीतले काही कट्टर कार्यकर्ते नाहीयेत, ते काही संघाच्या शाखेमध्ये वावरलेले कार्यकर्ते नाहीयेत की ज्यांच्यावरती कारवाई करताना भाजपनं इतके आढेवेढे घ्यावेत किंवा त्यांना सोबत ठेवण्यासाठी अगदी जीव आपला पणाला लावावा. गणपत गायकवाड हे 2 वेळा अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत याच्या आधी. त्याच्यानंतर मागच्या विधानसभेच्या वेळी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे 2019 मध्ये आणि त्यांची तिथली स्थानिक लढाई जी आहे ती शिवसेनेसोबत होत राहिलेली आहे. कदाचित तेव्हा शिवसेना आणि भाजप एकमेकांच्या जागा कशा जास्त येतील हे बघत होते आणि त्याच स्पर्धेतून तेव्हा गणपत गायकवाडांसारख्या आमदाराची उपयुक्तता भाजपला तेव्हा वाटलेली असावी आणि त्यामुळे गणपत गायकवाडांना ते तिकीट दिलेलं असावं. रिक्षा चालक, केबलचा व्यवसाय, रिअल इस्टेटचा व्यवसाय असा सगळा त्यांचा म्हणजे इतिहास आहे. आणि असा इतिहास असलेल्या माणसानं जेव्हा थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार केलेला आहे, मुख्यमंत्र्यांच्या विरोधात विधानं केलेली आहेत, त्याच्यानंतर सुद्धा त्यांना नेमकं का पाठीशी घातलं जात आहे? कोर्टाकडून कारवाई तर होतीये. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी हे सांगितलं की कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, कठोरातली कठोर कारवाई जी आहे ती कायदा आपला इथं काम करेल. त्यानुसार 14 फेब्रुवारीपर्यंत गणपत गायकवाड यांना कोठडी देण्यात आलेली आहे, जेव्हा त्यांना तिथल्या स्थानिक न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं होतं त्याच्यानंतर. पण प्रश्न उरतो की जर एकनाथ शिंदे यांच्यासोबतची तुमची युती जी आहे ती हिंदुत्वासाठी आहे, बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठीची आहे आणि नैसर्गिक युती आहे, तर त्या युतीमध्ये या घटनेमुळं मिठाचा खडा पडू नये यासाठी गणपत गायकवाड यांच्यावरती काही ॲक्शन घेऊन थेट मेसेज भाजप देणार की आपल्याला महाराष्ट्रामध्ये विस्तार करायचा आहे आणि तो विस्तार करताना आपण सगळ्या गोष्टी नैतिकतेच्या या धाब्यावर ठेवायला मागे पुढे बघणार नाही आणि थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती सुद्धा जर कोणी आरोप करत असेल तरी सुद्धा त्याला पाठीशी घातलं जाणार का, हा याच्यातला प्रश्न आहे. खरं तर भाजपनं जो महाराष्ट्रामध्ये विस्तार केलेला आहे, 2014ला सुद्धा खूप लोक बाहेरून पक्षामध्ये आलेले होते, 2019ला पण आले आणि त्याचपैकी एक होते गणपत गायकवाड. आता त्याच गणपत गायकवाडांनी इतक्या उघडपणे हे कृत्य केलेलं आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा म्हणजे आता 5 तारीख आहे, घटना घडलेली आहे 2 फेब्रुवारीला रात्री 10 वाजता. आता काही तासांनंतर जवळपास 3 दिवस याला उलटून होतील आणि त्याच्यानंतर सुद्धा म्हणजे जो भाजप सांगतो की पार्टी विथ अ डिफरन्स हा या पक्षाचा नारा होता, पण मग गोळीबाज आमदारावरती कारवाई करायला या पक्षाला एवढा वेळ का लागतोय हा याच्यातला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हापासून ही घटना घडलेली आहे 2-3 याच्यामधले प्रश्न महत्वाचे आहेत. एकतर प्रश्न विचारताना आपण तीनही या सगळ्या घटनेशी संबंधित घटकांना जबाबदार धरलं पाहिजे. एकतर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची या सगळ्या प्रकरणातली जबाबदारी, कायदा आणि सुव्यवस्थेची लक्तर जर एखादा आमदारच अशा पद्धतीनं जाहीरपणे वेशीवरती टांगत असेल तर त्याला एक मेसेज देणं हे गरजेचं आहे. गृहमंत्री म्हणून त्यांनी तो द्यावा, त्याच्यामध्ये कुठे कमी पडू नये, ही पहिली गोष्ट. दुसरी म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या वरती काही गंभीर आरोप झालेत आणि त्यांच्या पुत्राच्या लोकसभा मतदारसंघातला आमदार तो देखील भाजपचा आमदार हे सगळं म्हणतो आहे आणि त्यामुळं नेमकं त्याच्याबद्दलची वस्तुस्थिती काय आहे हे मुख्यमंत्र्यांनी जनतेला स्पष्ट करणं आवश्यक आहे. बघूयात की या सगळ्या प्रकरणानंतर काही थोडीफार जनतेची सगळा दबाव किंवा त्याची लाज वाटून भाजप काही कारवाई करते का? कारण आपण बघितलं की आमदार अपात्रतेचं हे सगळं प्रकरण ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टातल्या केसमध्ये आपण ऐकत होतो की पक्षविरोधी कारवाई केल्यानंतर कशा पद्धतीनं कारवाई व्हायला पाहिजे म्हणून. अर्थात या केसमध्ये जेव्हा कोर्टाकडून निर्णय येईल, दोषी धरलं जाईल गायकवाडांना, त्याच्यानंतर क्रिमिनल डिस्क्वालिफिकेशन जे आहे केसमधलं ते होत असतं. जसं राहुल गांधींच्या बाबतीत करायला खूप घाई करण्यात आलेली होती. त्यांनी कर्नाटकमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये एक विधान केलेलं होतं की सब चोर जो है मोदी क्यों होते हैं, या विधानावरून त्यांच्यावरती त्यांना 2 वर्षांची शिक्षा जी आहे ती ठोठावण्यात आलेली होती गुजरात कोर्टाकडून. आणि त्याच्यानंतर ज्या दिवशी त्यांच्यावरती न्यायालयानं शिक्षा ठोठावली त्याच्यानंतर 24 तासामध्ये लोकसभेचं खासदारकी त्यांची रद्द करण्यात आलेली होती. अशाच पद्धतीची केस मोहम्मद फैजल जे राष्ट्रवादीचे खासदार आहेत त्यांच्याही बाबतीत घडलेली होती. 2010चं जुनं प्रकरण होतं. ज्या दिवशी निकाल आला त्या दिवशी लगेचच 24 तासामध्ये त्यांच्यामध्ये ऍक्शन लोकसभा सचिवालयाने घेतलेली होती.
मला माहिती आहे की या प्रकरणामध्ये कोर्टानं अजून आपलं काम करणं बाकी आहे, त्यामुळं ज्यावेळी कोर्टाचा डिसिजन येईल त्याच्यानंतर ती कारवाई होत असते. पण प्रश्न इथं नैतिकतेचा आहे, पक्ष म्हणून तुमची पण जी जबाबदारी असते त्याचा आहे आणि त्या बाबतीत आता नेमकं काय होतंय हे बघावं लागेल. कदाचित आपणच जनता म्हणून खूप अपेक्षा करतोय का, कारण या आमदारांनी थेट सांगितलं की गोळ्या चालवून सुद्धा त्यांना कुठलाही पश्चाताप होत नाहीये. कदाचित आपण पण तयारी ठेवायला पाहिजे की अशा घटनांनी आपण पण पश्चाताप करून नाही घेतला पाहिजे. कदाचित त्या गणपत गायकवाडांनाच पुन्हा सन्मानानं भाजप तिकीट देईल, सगळं सुरळीत होईल, किंवा जर त्यांना नाही मिळालं तर ज्यांच्यावरती गोळ्या चालवल्या महेश गायकवाड, जे आता खरं तर हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांची प्रकृती सुधारतीये, पण या दोघांपैकीच कुणाला तरी तिकीट मिळणार का आणि तेच कल्याण पूर्वचे भावी आमदार असणार का, ही सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कदाचित यापैकीच काहीतरी घडू शकतं. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं या सगळ्या घटनेबद्दल? गणपत गायकवाडांच्या वरती भाजपनं कारवाई करायला हवी की नाही? कमेंट्समध्ये जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.